निर्धार परिवर्तनाचा संकल्प नवनिर्मितीचा, निर्धार परिवर्तनाचा संकल्प नवनिर्मितीचा, निर्धार परिवर्तनाचा संकल्प नवनिर्मितीचा, निर्धार परिवर्तनाचा संकल्प नवनिर्मितीचा.
की ही लढाई कुठल्या जातीची, कुठल्या पातीची, कुठल्या गटाची, कुठल्या तटाची, कुठल्याही भेदाची नसून ही लढाई वाईट प्रवृत्तीला गाडण्यासाठी आहे.
सुख समृद्धी नांदू दे इथल्या घराघरात, दाही दिशातून गरजत जाईल एकच ही साद. धगधगली ज्वाला जाळून साऱ्या वाटा द्वेषाच्या, क्षितिजावरती नव्या उमटल्या पाऊल खुणा उन्मेषाच्या.
परंतु माझी चाळीसगाव तालुक्याचं गिरणा माय बारा दिवस सुद्धा खळखळ करत नाही. हे दिवस माझ्या शेतकऱ्यांच्या नशिबी का आले?
उन्मेषाच्या पाऊल खुणा.
आदर्श शेतकरी पुरस्कार आमदाराच्या भावाला, परदेशी शेतकरी राहणारा आमदाराच्या काकाला. अरे मग इथे आम्ही काय जग मारतोय का?
जनसेवेचे बाळकडू हे बालपणी लाभले, मना मनाची व्यथा मांडण्या सरसावून ठाकले. दश दिशात उजळून पसरली उन्मेषाची ख्याती, कमी पडावे शब्द सांगण्याशी जोडली नाती. हा केला धावतो असा हा सामाजिक अभियंता, असता Unmesh दादा सोबत नको उद्याची चिंता,
नको उद्याची चिंता, नको उद्याची चिंता.
गर्व वाटतो पुत्राचा आपुल्या खानदेशाच्या, क्षितिजावरती नव्या उमटल्या पाऊल खुणा उन्मेषाच्या.
माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही जाहीरनामा नका देऊ, तुम्ही माफीनामा द्या की पंचवीस वर्ष आम्ही शहरातल्या नागरिकांना उपाशी ठेवलं.
उन्मेषाच्या पाऊल खुणा उन्मेषाच्या.
सिंचनाचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, पर्यटनाचे प्रश्न, उद्योग बंद पडले, दुधाचं वैभव गेलं, बेलगंगा बंद.
ना कमी लेखले कुणा कधी ना जात पात मानली, माणूस होऊन माणसातली माणुसकी जाणली. समाजातल्या सर्व थरांचे प्रश्न पुढे मांडले, बळीराजाच्या हक्कासाठी या भाळाशी भांडले. अवतरली एक उमंग नवी ही आपुल्या चाळीस गावा, रामराज्य घेऊन येईल हा छत्रपतींचा छावा,
छत्रपतींचा छावा, हा छत्रपतींचा छावा.
गर्व वाटतो पुत्राचा आपुल्या खानदेशाच्या, क्षितिजावरती नव्या उमटल्या पाऊल खुणा उन्मेषाच्या.
ज्या ठिकाणी ऊस पिळला गेला पाहिजे होता त्या ठिकाणी माझा शेतकरी पिळला जातोय.
पाऊल खुणा उन्मेषाच्या, पाऊल खुणा उन्मेषाच्या,
यांना शेताचे बांध माहिती, यांना भुईमुगाला शेंगा कुठं लागतात सांगता येत नाही आणि अशांना आदर्श शेतकरी पुरस्कार दिले जात आहेत.
उन्मेषाच्या, पाऊल खुणा उन्मेषाच्या.